Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल. असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत हा आजचा व्हिडिओ पण बघत राहा. तर आज आहे गुरुवार आणि माझी जस्ट असतात आंघोळ झाली आहे. साडी घालायची होती खरं तर, पण म्हटलं की ठीक आहे नंतर घालूयात, कारण घरातलं खूप सारं काम आहे, साफसफाई एक्स्ट्राची, तर पूजा वगैरे मांडायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मम्मी पप्पांचा पण एक भूमिपूजनचा कार्यक्रम आहे, तर तिकडं पण जायचं, म्हणून मग मी आज सकाळीच पूजा मांडणार आहे, नाहीतर हमेशा संध्याकाळची मांडत असते. आणि शंभूचा आणि त्याच्या पप्पांचा टिफिन झाला, किचनवरती खूप सारा राडा पडलाय, पसारा पडलाय, तर पहिलं काम आवरते, शंभूला वगैरे घेऊन येते आणि मग पुढे दाखवते. काम तर काही आवरलंच नाही, पण झाली शंभूला आणायची वेळ. फक्त कपडे वगैरे झाले धुवून आणि झाडू लोट तेवढंच झालं. आणि खरं तर जर मी ठरवलेलं की पूजा सकाळ सकाळ मांडायची, पण काय घरातल्या कामातनं वेळच भेटत नाही. तर आता पटकन आधी शंभूला घेऊन येते, कारण तो परत ओरडत बसतो की मम्मा तू लेट येते, सगळ्यांचे पॅरेंट्स, सगळे फ्रेंड्स माझ्या घरी जातात, सगळ्यांचे पॅरेंट्स लवकर येतात, तूच उशिरा येते असं. आणि माझं नेहमीच आहे कामातनं मग लक्षात पण राहत नाही टाईम आणि लय उशीर होतो त्याला घ्यायला जायला. तर आता पहिलं जाऊन शंभूला घेऊन येते आणि मग परत राहिलेलं बरंचसं काम आहे अजून पेंडिंग. तर बघा आवरलं घरातलं सगळं, आवरून रांगोळ्या वगैरे सगळं काढून झालं आणि फायनली साडी घालून रेडी आहे. तरी वाजले 3, 3 3:30 वाजत आलेत. तर आता पटकन पूजा मांडायला घेते आणि वाचून घेते. आरती राहिली तर बघूया संध्याकाळी. पण मला खरं तर तसं नाही आवडत, मला म्हणजे एका बैठकीत सगळं करायला आवडतं. पूजा मांडायची, वाचायची, आरती करूनच उठायचं, नैवेद्य वगैरे दाखवून असं. पण ठीक आहे, आता जर मम्मी पप्पा आलेत तेवढ्यात तर मग उठावं लागेल, मग आरती रात्री करणार असं. बघूयात आता कसं काय मॅनेज होतंय. तर ही वाली साडी नेसली आहे नेटची, कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून. आणि मेकअप तर विदाऊट मेकअप आहे, नॉर्मल जॉन्सन्स बेबी पावडर लावली शंभूची आणि थोडीशी लिपस्टिक लावली आहे, बस एवढंच. तर आता पटकन आवरायला घेते. फायनली माझी पूजा मांडून झाली. तर इथं ही पाच फळं, ही मूर्ती आणि हा मुखवटा देवीचा. आणि हे मला म्हणतात की तू देवीला खूप नटवतेस. मला असं सगळं ज्वेलरी वगैरे घालायला खूप सारं आवडतं देवीला. तर फायनली पूजा मांडून झाली आणि वरती देवघर पण, देवात म्हणजे देवघरातले पण देव सगळे पूजा करून झालेत. आता पोथी वाचायला बसते. आणि बघा कधी नव्हे ते आज मला गजरा, म्हणजे गजरा आणलं मी ओरिजिनलवाला, ते पण मी आणले बरं का, ह्यांनी तर नाही आणलेला, पण शंभूला स्कूलवरून येताना सहज तिथं दिसलं, असंच इच्छा झाली की घ्यावं. छोटंसंच घेतलंय, पण म्हटलं असू द्याच आहे, पण पूजा मांडायची वगैरे एवढं सुवासिनींचं व्रत आहे तर घ्यावं गजरा म्हणून मग मी पहिल्यांदा असं काहीतरी स्वतःसाठी घेतलंय. तर असं चला पटकन पूजा करून घेते.
झाली पूजा वगैरे, फक्त आता आरती ठेवली. आता बघूयात, कारण एकटीच आरती करायला पण. आणि मम्मी पप्पा पण आले तिकडं जागेचं प्लॉटिंगचं भूमिपूजन करायला. तर आता तिकडं जाते पटकन. तर बरंचसं सामान न्यायचंय मला, चौरंग पाट काय नो बाय नो <laughs> नेते.
ओम महागणपते नमः. हरिद्रा हरिद्रां ओम सौभाग्य पुष्पं समर्पयामि. फुलवा. ओम भूर्भुवस्सुवः महागणपते नमः. गंध अक्षदा पुष्पं समर्पयामि. धूपं समर्पयामि. उद्बत्ती ओम भूर्भुवस्सुवः महागणपते नमः. धूपस्य धूपा वक्तारम्. ओम सोनावोतु सोनो भुनक्तु स वीरकरवावहे तेजस्विनावधितमस्तु मां. ओम शांती. विष्णु मंगलं गरुडध्वजाः मंगलं पुंडरीकाक्ष मंगल.
जाऊ द्या खाली खड्डा, आता डायरेक्ट करून टाका.
कुठं मारायचे?
हे आत्ताशी आले ऑफिसवरून, आले असेच खांदायला सुरू.
तसंच खांदा. खांदा की 5 टिका मारा की तुम्ही आता.
मोठा 5 फूट खांदायला लागतो, 5 फूट.
तू हळदी कुंकू लावू शकता पेढा द्यायचे
ते पेढ्यात उडू लागत, पेढ्यात उडू.
हा झाला झाला.
शंभू कडे द्या, शंभू धर रे. टिकाव आहे ना त्यांना दोन पेढे.
आज नाहीच. तर आता हे आहेत दिदीचे सासरे, आता हे बघणार आहेत पाणी इथं कुठे आहे, ह्या जागेत पाणी कुठे आहे बघायला लागले ते.
काढून पाणी बघावं लागतं, नाही तसं पाणी लागत नाही.
सॉक्स काढून लागतं का?
मग तोंड बी बांधायला लागतं, नाही तर व्हिडिओ येतो.
मग गरीब हो त्यांना त्यांचं. आता मी पहिल्यांदा बघते हा प्रयोग.
कुठं पाणी टाकते आता बघत.
मंत्र वगैरे काही
आहे नारळ. ते म्हणतात त्यांचं त्याने मला.
मनातले मनात म्हणतात.
तुम्हाला ऐकायला नाही यायला.
हो <laughs> हो,
तिकडे दुसऱ्याच्या प्लॉट मध्ये नका जाऊ.
आहे ना, ती लाल आहे ना.
त्यांना माहिती आहे की बरोबर.
नाही का ते खरे मी जामखेडचं बघितलं असं करताना.
तिथं त्या कोपऱ्यात पाणी. तुम्ही बोटाने वर केला का असंच होतंय.
नाही खरंच की हो का. हा हो हो बघ इथं, हा हो बघ इथं, इथं हो
नाही बोट ते हलवते
खरोखर वर होतंय.
बघ इथं वर होत आहे, तिथंच पाणी आहे कोपऱ्यात.
तर तिथंच पाणी आहे बघ.
तिथंच पाहिजे ना. आणि
वास्तुशास्त्राप्रमाणे.
तर झालं सगळं झालं जेवण वगैरे. खरं तर झालं असं की आम्ही तिकडे भूमिपूजन करून आल्याच्या नंतर दिदीच्या घरचे वगैरे आलेले. तर तुम्ही बघितलं दिदीचे सासू सासरे होते आणि दाजी आणि दिदी असे होते. आणि दिदी आणि दाजीच पूजेला पण बसलेले, कारण हे ऑफिसला गेलेलं आणि तसे ते मोठे आहेत तर त्यांचा मान पूजेला बसायचा असं पण. आणि मग ते सगळे आलेले घरी, चहा पाणी वगैरे झालं आणि त्यावेळेला लाईटच नव्हती, त्याच्यामुळे काही दाखवता नाही आलं. त्याच्यानंतर कंटिन्यू लाईट नव्हती.
शंभू ट्युशनला जाऊन येऊन आम्ही जेवण वगैरे झालं. जेवण पण अंधारातच. खरं तर खूप सारा प्लॅन होता आजचा उपवास सोडायला, काहीतरी स्पेशल असं बनवायचं होतं, पण सगळा पचकावाडा झाला. लाईटच नव्हती तर सगळा अंधारात काही ब्लॉग पण नाही करता आला आणि जेवण पण काही वाटण वगैरे नाही काढता आलं. तर नॉर्मल साधं सिम्पलच बनवलेलं, एवढं काही वेगळं नाही बनवलं. तर जेवण वगैरे झालं आणि शंभुडीने इकडं झोपून घेतलंय, कारण तो आज काय दुपारी झोपलाच नव्हता ते भूमिपूजनच्या नादात. आणि आता हे पण तू असं काय करताय, तुम्हाला पण झोप आली का एवढी? तर आता हे बसतायत इस्त्री करायला नेहमीप्रमाणे, त्यांचा इस्त्रीचा टाइम झाला.
अरे बाकीच्यांच्या बायका नवऱ्याला इस्त्री करून देतात.
मी नाही देत, मी तसली घाण सवयच नाही लावत ते नवऱ्याला इस्त्री करून द्यायची कपड्यांना, कारण एकदा दिलं ना की ते आपल्या अंगलीटच येतं काम. ऑलरेडी कामांची लिस्ट काही कमी नाहीये, ते अजून तुमच्या इस्त्रीचं काम घेते गळ्यात.
गाळ्यात नाही घ्यायचं, हातात घ्यायचं होतं.
हातात नको आणि काय नको, तसलं काय विषयच आम्हाला जमतच नाही इस्त्री विस्त्री करायचं, आहे का नाही? मला तरी लय बोर वाटतं, मी कधी माझ्या ड्रेसला, माझ्या कोणत्याच गोष्टीला मी कधी इस्त्री करून घालत नाही, असा विषय.
तुझ्या कपड्यांना इस्त्री करायची गरज नाहीये.
नाही नाही करतात, लेडीजच्या पण कपड्यांना इस्त्री करतात, त्यांना माहिती आहे.
नाही नाही, तुझ्या गरज नाहीये, तुझ्या कपड्यांना गरज नाही, तुला इस्त्री करायची गरज. तुला अशी इस्त्री मधून अशी भाजून काढली पाहिजे.
मलाच करा. हो तर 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 झालं आता. आणि झोप पण खूप आली खरं तर. आणि आजच्या ब्लॉगचं काय ते खरं तर मेनूच दाखवायचा राहिला, कारण लाईटीने सगळा घोटाळा केला आजचा. आणि त्यातनं आज गुरुवार होता ना, तर गुरुवारचं कसं होतं की लाईट जाते.
हापिसला उद्या हे शर्ट घालून जाणार. ह्यो जाऊ का घालून उद्या हापिसला?
तुम्ही आज ऑफिसवरून लवकर कसे काय आले पण?
सोडून लवकर आलो, असंच झालं काम, आलो निघून.
असंच हा का? नेमकं हे पण तिथं आले भूमिपूजेला, लास्ट मोमेंटला आले ते, तिथे पोचले ऑफिसवरून आज लवकरच, कधी नव्हे ते. बरं चला तर मग आता नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या ह्या पण व्हिडिओला, खूप सारे आशीर्वाद द्या, छान छान मस्त मस्त. आणि काही चांगल्या वाईट कमेंट असेल त्या पण सांगा, माझ्यातल्या चुका पण मला दाखवून द्या की जेणेकरून मला लक्षात येईल की माझ्याकडून काय चुकतंय ते सगळं कमेंटमध्ये सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या.
अरे मी सांगतो ना इथं, मला विचार की.
तुमचं नाही मी ऐकत. चला तर मग बाय बाय.